नमस्कार मित्रांनो, तुमच्या लग्नाला 2 ते 3 वर्ष झालेत, पण तरी तुम्हाला मुलबाळ होत नाही आहे. तर सर्वात अगोदर मी नेहमी सांगत असतो की पुरुषांची वीर्य तपासणी करणं अत्यंत गरजेचं असतं, ती स्वस्त पण असते. तर वीर्याची पूर्ण तपासणी केल्यानंतर त्याचे रिपोर्ट आल्यानंतर आपण पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला दिशा भेटू शकते. पण जर पुरुषांची तपासणी न करता तुम्ही जे डायरेक्ट IVF सेंटरला जाता, तिथं तुमच्या पार्टनरची आणि तुमची पूर्ण तपासणी करून तुमच्याकडून कमीत कमी 25,000चा तुम्हाला खर्च होऊन जातो. तर असं न करता जर तुम्हाला 2-3 वर्षामध्ये जर मुलबाळ होत नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, कोणती औषधी घ्यायला पाहिजे, त्याच्याविषयी आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, एज्युकेट करत आहे, काउन्सिलिंग करत आहे. आणि खरोखर माझे मराठी व्हिडिओ जर तुम्हाला काही बेनिफिट देत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळालं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बरीच अशी माझ्याकडे कपल येतात की दोन मोठ्या मोठ्या फाईल घेऊन येतात. जेव्हा मी म्हणजे त्यांच्या मिसेसची फाईल बघतो तर तिच्या फाईलमध्ये सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात, तरी पण त्यांची स्कोपी गिपी वगैरे वगैरे सगळं त्यांनी केलेलं असतं. इव्हन बायोप्सीपर्यंत ते त्यांचे इन्व्हेस्टिगेशन केलेलं असतात. पण केव्हा केव्हा फक्त पुरुषाची जे साधी तपासणी 200-300 रुपयामध्ये होते ते सिमेन एक्झामिनेशन त्यांनी केलेलं नसतं. आणि जेव्हा मी सिमेन एक्झामिनेशन करायला त्यांना ॲडवाईस करतो आणि त्याचा रिपोर्ट जेव्हा येतो तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी मला आढळून येतात. एक तर ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्राणुजंतू जे असतात ते अजिबात नसतात, आणि किंवा ऑलिगोस्पर्मिया म्हणजे शुक्रजंतू कमी असतात, आणि तिसरं असतं ॲस्थेनोस्पर्मिया म्हणजे त्यांची जे शुक्रांची हालचाल असते, जे मोटिलिटी असते ती कमी असते. या तीन गोष्टी मला नक्कीच आढळून येतात. तर अशा वेळेला मी फक्त पुरुष वंध्यत्वाचंच काम करतो, म्हणून पुरुषाबद्दलच तुम्हाला ॲडवाईस करत आहे की जर तुम्हाला वीर्यामध्ये दोष असेल, तुम्हाला ॲझोस्पर्मिया असू शकतो, ऑलिगो असू शकतो किंवा ॲस्थेनो असू शकतो. या तिन्ही प्रकारासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकला तुम्ही केव्हा येऊ शकता. तुम्हाला IVFला सेंटरला जायची गरज नाही, IUIची पण करायची गरज नाही. जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये खूप चांगले, अत्यंत चांगले म्हणजे जे जे मेडिसिन बनवून घेतलेले आहे ते खास तुमच्यासाठी, तुमचे शुक्रजंतू वाढवण्यासाठी मी माझ्या क्लिनिकमध्ये दोन औषधी खूप चांगल्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि ते आहे एक तर RG flow. RG flow नावाचं जे औषध आहे याच्यामध्ये L-आर्जिनिन आहे, जे टेस्टिक्युलर ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास मदत करते आणि स्पर्मॅटोजेनेसिस वाढण्यासाठी मदत करते. त्याच्यानंतर झिंक आहे, जे आपल्या टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढण्यासाठी मदत करते आणि टेस्टोस्टेरॉन लेवल वाढली तर कंपल्सरी आपलं स्पर्मॅटोजेनेसिस चांगलं फास्ट होतं आणि त्याच्यामुळं हेल्दी आणि स्ट्रॉंग आणि मोटाईल स्पर्म प्रोडक्शन चांगलं होऊ शकतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये फोल्विक ॲसिड आहे, जेणेकरून तिथल्या प्रत्येक सेलला चांगलं ऑक्सिजनेशन होतं आणि ऑक्सिजनेशन मिळाल्यामुळं स्पर्मॅटोजेनेसिस वाढण्यासाठी आपल्याला या RG flow नावाच्या सॅचेटची आपल्याला मदत होऊ शकते. दुसरं आहे याच्यामध्ये म्हणजे बघा, ओमेगा फॅटी 3 ॲसिड आणि Q10 आहे. Q10 हे फक्त स्पर्म प्रोडक्शन चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी, स्पर्म प्रोडक्शन वाढवण्यासाठी, स्पर्मची क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी याच्यामध्ये zinc, vitamin C, vitamin E, जे काही स्पर्मॅटोजेनेसिससाठी व्हिटॅमिन्स लागतात किंवा जे घटक लागतात ते सर्व व्हिटॅमिन्स याच्यामध्ये मी चांगल्या मात्रामध्ये याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे पण औषध तुमच्यासाठी मी बनवून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑलिगोस्पर्मिया, ॲझोस्पर्मिया, जर शुक्राणू दोषमध्ये तुम्ही जर झुंजत असाल आणि इकडं तिकडं IVF सेंटरमध्ये घेऊन तुम्हाला जर रिझल्ट येत नसतील तर नक्की केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये येऊन हे दोन औषधी तुम्हाला 6 महिने ते 1 वर्ष हे तुम्हाला कंझ्युम करावं लागतात आणि डेफिनेटली याचे रिझल्ट खूप छान मला मिळालेले आहेत की आउट ऑफ 100 पेशंट 80% लोकांना याचे रिझल्ट खूप छान आलेले असतात. पण केव्हा केव्हा ॲझोस्पर्मिया जर असेल, म्हणजे शुक्राणू अजिबात नसतील, तर त्यांच्या टेस्टिसच खूप लहान असतील, तिथं स्पर्मॅटोजेनेसिस बंदच झालेलं असेल, तेव्हा आम्हाला टेस्टिक्युलर शॉकवेव्ह थेरपी द्यावं लागते. ते टेस्टिक्युलर शॉकवेव्ह थेरपीचे रिझल्ट पण खूप छान आहेत, कारण तिथले ब्लड सर्क्युलेशन वाढतं, तिथलं ब्लड नवीन ब्लड व्हेसल तयार करतात, नवीन पेशी तयार करतात आणि त्याच्यामुळे स्पर्मॅटोजेनेसिस चांगलं करण्यासाठी तुम्हाला शॉकवेव्ह थेरपी पण तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे मदत करू शकते. तर या जर दोन ट्रीटमेंट जर तुम्हाला घ्यायच्या असतील आणि तुम्हाला मुलबाळ होत नसेल आणि त्यासाठी पुरुषामध्ये काही दोष असतील तर तुम्ही माझ्या क्लिनिकचा सहारा घेऊन, माझी मदत घेऊन तुम्हाला नक्की लवकरात लवकर उपचार करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करतो आणि करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.